नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात Aph Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा ठाकरे कुटुंब चर्चेत आहे. शिवसेना उबाठा पक्षाचे प्रमुख uddhav thackrey आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackrey यांच्यातील संभाव्य सहकार्याची चर्चा जोर धरू लागली आहे. दोघांनीही नुकतेच महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हितासाठी आपले वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवण्याची तयारी दर्शवली आहे. परंतु दोघेही महत्त्वाकांक्षी नेते असल्याने हा सहकार्याचा प्रयत्न प्रत्यक्षात येईल का याबाबत साशंकता आहे. दोन हजार पाच मध्ये raj thackrey यांनी शिवसेनेतून बाहेर पडून मनसे स्थापन केली. तेव्हापासून ठाकरे बंधूंमध्ये राजकीय वैर आहे. raj thackrey यांना शिवसेनेचे नेतृत्व न मिळाल्याने त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला होता. तेव्हापासून दोन्ही पक्ष मराठी माणसाच्या मुद्द्यांवरून एकमेकांविरोधात उभे ठाकले आहेत. मात्र अलीकडेच भाजपच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने नवीन शैक्षणिक धोरणांतर्गत मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदीला अनिवार्य तृतीय भाषा म्हणून लागू करण्याचा निर्णय घेतला. यामुळे मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. या पार्श्वभूमीवर raj thackrey यांनी एका पॉडकास्टमध्ये महेश मांजरेकर यांच्यासोबत सांगितले की महाराष्ट्राच्या हितासाठी मी उद्धव यांच्यासोबत काम करण्यास तयार आहे. फक्त प्रश्न असा आहे की ते तयार आहेत का? याला उत्तर देताना uddhav thackrey म्हणाले की मीही मराठी भाषा आणि महाराष्ट्रासाठी छोटे वाद बाजूला ठेवण्यास तयार आहे, पण राज यांनी महाराष्ट्रविरोधी शक्तींशी म्हणजेच भाजपशी संबंध तोडावेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांसमोर शपथ घ्यावी. raj thackrey आणि uddhav thackrey यांच्यातील सहकार्याची शक्यता अनेकांना आकर्षक वाटत असली तरी यात अनेक अडथळे आहेत. दोन्ही नेते महत्त्वाकांक्षी असून नेतृत्वाचा मुद्दा त्यांच्यातील सहकार्याला बाधा आणू शकतो. शिवसेना उबाठा गट आणि मनसे यांचे कार्यकर्तेही एकमेकांविरोधात गेली दोन दशके वैर बाळगून आहेत. संजय राऊत यांनी याबाबत सावध प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, सध्या फक्त भावनिक संवाद सुरू आहेत. राजकीय युतीबद्दल आता सध्या कोणताही निर्णय घेतलेला नाही. अंतिम निर्णय दोन्ही बंधूंवर अवलंबून आहे. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी उद्धव यांच्या अटींवर टीका केली आहे. ते म्हणाले, uddhav thackrey यांनी अटी घालण्यापेक्षा एकत्र येण्याची इच्छा दाखवावी. तामिळनाडूमध्ये कावेरीच्या मुद्द्यावर तमिळ पक्ष एकत्र येऊ शकतात, तर मराठी पक्ष का नाही? यावरून दोन्ही बाजूंमध्ये अद्यापही विश्वासाचा अभाव असल्याचे दिसते. महाराष्ट्रात आगामी बीएमसीच्या निवडणुका जवळ येत असताना ठाकरे बंधूंच्या संभाव्य युतीमुळे राजकीय समीकरणे बदलू शकतात. मनसे गेल्या काही वर्षात निवडणुकात यशस्वी ठरलेली नाही, तर शिवसेना उबाठा गट महाविकास आघाडीचा भाग असूनही गेल्या विधानसभा निवडणुकीत अपेक्षित यश मिळवू शकली नाही. अशा परिस्थितीत दोन्ही पक्षांना आपली ताकद दाखवण्यासाठी एकमेकांची गरज भासू शकते.
मात्र uddhav thackrey यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडावे आणि raj thackrey यांनी भाजपशी संबंध तोडावेत अशी अट युतीसाठी अडथळा आणू शकते. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या संभाव्य युतीचे स्वागत केले आहे. ते म्हणाले, दोघे एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. मतभेद मिटवणे ही चांगली गोष्ट आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत मात्र नाराजी व्यक्त केली आणि पत्रकारांना सरकारच्या कामावर बोलण्यास सांगितले. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या युतीचे स्वागत केले आहे. त्या म्हणाल्या, महाराष्ट्राच्या हितासाठी ठाकरे बंधू एकत्र येत असतील तर त्याचे स्वागतच आहे. मात्र दोन्ही नेत्यांच्या महत्वाकांक्षा, कार्यकर्त्यांमधील कटुता आणि राजकीय अटी यामुळे असा प्रश्न आहे की दोन तलवारी एकाच म्यानेत राहतील का? अशाच अपडेटसाठी पाहत रहा APH Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.